साधारण 100 वर्षापूर्वी मुंबईमध्ये आजच्या इतकी गणपती मंडळं नव्हती. मुंबईच्या केशवजी नाईक चाळीतला गणपती, गणेश गल्लीचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी ही मुंबईतली सर्वात जुनी आणि महत्त्वाची अशी काही गणपती मंडळं. मग lalbagcha Raja तेव्हा कुठे होता असा प्रश्न तुम्हाला पडेल. याच प्रश्नाचं उत्तर आम्ही या व्हिडिओमध्ये देतोय. मुंबईच्या परळ, चिंचपोकळी, प्रभादेवी भागातल्या कोळी बांधवांचा एक खूप मोठा बाजार मुंबईच्या पेरूचाळ भागात भरायचा. 1931 साली ब्रिटिशांनी हा बाजार बंद केला. त्यामुळे कोळी बांधवांची आणि व्यापाऱ्यांची मोठी अडचण झाली, कारण आता त्यांना त्यांचा माल रस्त्यावरच बाजार भरून विकावा लागू लागला. या सगळ्या कोळी बांधवांनी गणेशोत्सवाच्या दरम्यान गणपतीला नवस केला की आमच्यासाठी आमच्या हक्काचं मार्केट उभं राहू दे, पुढच्या वर्षीपासून याच ठिकाणी तुझी प्रतिष्ठापना करू. ते साल होते 1932. फक्त ते नवस करून थांबले नाहीत, त्यांनी सर्वच बाजूंनी आपले प्रयत्न चालू ठेवले. अखेर 1934 साली तत्कालीन नगरसेवक कुंवरजी शहा, व्ही. बी. कोरगावकर, नाखवा कोकम मामा, भाऊसाहेब शिंदे, यू. ए. राव यांच्या पुढाकाराने आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने मुंबईच्या लालबाग भागात एक मार्केट उभे राहिले आणि या कोळी बांधवांचा नवस देवाने पूर्ण केला. मग म्हणून या संपूर्ण भागातल्या कोळी बांधवांनी 12 सप्टेंबर 1934 साली गणेश चतुर्थीच्या दिवशी लालबागमध्ये होळी वल्हवणाऱ्या दर्यासारंगाच्या रूपातील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि तीच होती लालबागच्या गणपतीची सुरुवात. बघता बघता नवसाला पावणारा गणपती म्हणून लालबागच्या गणपतीची सर्वदूर प्रसिद्धी झाली आणि लालबाग हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील कार्यकर्त्यांचे केंद्र बनले. मग याच गणपतीने हजारो लोकांचा स्वातंत्र्याचा नवसही पूर्ण केला. 1946 साली लालबागच्या मंडळाने सुभाषचंद्र बोस यांच्या रूपातील गणेश मूर्ती साकारली होती. 1947 साली बैलगाडीतून जाणाऱ्या जवाहरलाल नेहरूंच्या रूपातील गणेश मूर्ती लालबागमध्ये साकारली गेली. 1948 साली महात्मा गांधींच्या रूपातील तर 1950 साली श्रीकृष्णाच्या रूपातील गणेश मूर्ती लालबागमध्ये पाहायला मिळाली. विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1934 सालच्या पहिल्या गणेश मूर्तीपासून आज 2024 पर्यंत गेली 91 वर्षे लालबागची गणेश मूर्ती बनवण्याचा मान रत्नाकर कांबळी यांच्या कुटुंबाकडे जातो. या कुटुंबाची चौथी पिढी आज गणेश मूर्ती साकारत आहे. 82 वर्षाचे ज्युनियर रत्नाकर कांबळे आज देखील संपूर्ण गणेश मूर्ती तयार झाल्यावर स्वतःच्या हातांनी गणपतीचे डोळे रेखाटतात. पूर्वीच्या काळी लालबागला कालियामर्दन, गीता उपदेश असे सुंदर सुंदर देखावे सादर केले जात, पण ही प्रथा 80च्या दशकात बंद पडली. प्रत्येक वर्षी थोड्या थोड्या प्रमाणात लालबागच्या राजाचे रूप पालटत गेले.
पण 90च्या दशकात मूर्तिकार कांबळींच्या स्वप्नात लालबागच्या राजाने येऊन आपले जे रूप दाखवले तेच रूप कांबळींनी सत्यात उतरवले आणि त्याच प्रकारची लालबागच्या राजाची मूर्ती मागच्या 25 वर्षाहून अधिक काळापासून बनवली जात आहे. दरवर्षी 15 लाखाहून अधिक लोक या 11 दिवसात लालबागच्या राजाचे दर्शन घेतात. मुंबईतल्या सामान्य मजुरापासून, चाकरमान्यापासून ते बॉलिवूडच्या ताऱ्यांपर्यंत अनेकांचे नवस आज देखील lalbagcha Raja पूर्ण करतो. लालबागच्या राजाचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आम्ही सांगितलेल्या इतिहासाच्या पलीकडे जर तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी माहिती असतील, जर तुम्ही त्या स्वतः अनुभवल्या असतील तर त्या देखील आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. त्याचा समावेश आम्ही पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये जरूर करू. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.